तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. दही भाताच देते भोजन, गोड गोड आंबाबाई घ्याव मानून, गोड गोड आंबाबाई घ्याव मानून, गोड गोड आंबाबाई घ्याव मानून. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. मुला बाळाचं माझं घर, तूच आंबा संसारी द्यावा आधार, तूच आंबा संसारी द्यावा आधार, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी. आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी.